नमस्कार महाराष्ट्र, सर्वांसाठी एक महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. सातव्या वेतन आयोगानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. महागाई भत्त्यामध्ये तीन टक्क्याची वाढ होणार आहे. सविस्तर वृत्त जाणून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप चॅनलला आजच जॉईन करा. तर केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनरसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. जुलै दोन हजार चोवीसपासून महागाई भत्ता वाढ लागू होणार आहे. या संदर्भात सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस अधिकृत घोषणा केल्या जाईल. गेल्या काही महिन्यापासून केंद्रीय कर्मचारी या गोष्टीची वाट पाहत आहेत. आता अखेर त्यांची प्रतीक्षेचा अंत होणार आहे. महागाई भत्ता किती वाढणार आहे? तर गेल्या महिन्याच्या ए I C P आयच्या इंडेक्सनुसार महागाई भत्तामध्ये तीन टक्के वाढ होणार आहे आणि जानेवारी दोन हजार चोवीसपासून पन्नास टक्के महागाई भत्ता मिळत होता, जो आता जुलै चोवीसपासून त्रेपन्न टक्के होणार आहे. जून महिन्यातील ए I C P I इंडेक्समध्ये एक पॉईंट पाच अंकाची वाढ नोंदवली गेली आहे, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. हा केंद्राचा निर्णय लागल्यानंतर महाराष्ट्र राज्य सरकार देखील अशा प्रकारचा निर्णय घेऊ शकते. तुम्हाला काय वाटते? आपले मनोगत नक्की लिहा. बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आलात, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. Thank you. Jai Maharashtra.